नमस्कार. आजच्या stock market अपडेटमध्ये आपण नवीन लोकांना stock market येण्यासाठी कुठली कुठली माहिती आवश्यक आहे हे पाहणार आहोत. तर stock मार्केटमध्ये मुख्यतः सध्या चार इन्स्ट्रुमेंट आहेत, ज्याला आपण म्हणतोय इक्विटी, त्यानंतर फ्युचर, ऑप्शन आणि commodity मार्केट. तर इक्विटी सेगमेंट म्हणजे आपण बरेच लोक त्याला म्हणू शकतात की शेअर म्हणतात, कोणी stock म्हणतं, कोणी इक्विटी म्हणतं, कोणी कॅश सेगमेंट. सगळ्याचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे कंपनीच्या शेअर्समध्ये ट्रेडिंग करणं. हा झाला पहिला पार्ट. त्यानंतर आहे आपला फ्युचर मार्केट. फ्युचर मार्केट थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं आहे, थोडंसं भांडवल जास्त लागतं, थोडीशी रिस्क जास्त आहे, त्याच्यामध्ये आपण खूप जास्त प्रमाणात शेअर्स खरेदी करू शकतो. तिसरं आणि सगळ्यात थोडंसं रिस्की मार्केट आहे ते म्हणजे ऑप्शन मार्केट, ज्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला डेफिनेटली एक्सपिरियन्स पाहिजे. नवीन लोकांसाठी मार्केट नाही आहे. तुम्हाला stock मार्केटमध्ये थोडंफार महिने काम केलेल्या लोकांनीच ह्या सेगमेंटमध्ये यायचं आहे, ऑप्शन सेगमेंटमध्ये. आणि माझ्यामते सर्वात अंडर रेटेड आणि सगळ्यात सेफ सेगमेंट आहे तो म्हणजे commodity मार्केट, जो खूप जणांना माहीत नाही आहे अजून. बऱ्याच लोक जेव्हा इन्क्वायरी येतात, बऱ्याच लोकांना विचारल्यावर म्हणतात की commodity सेगमेंट माहीत नाही आहे. तर आपण त्यामध्ये बेस मेटल म्हणजे वेगवेगळ्या धातूमध्ये ट्रेडिंग करू शकतो. बुलियन म्हणजे gold silver मध्ये आपल्याला काम करता येऊ शकतं. रेकमेंड करेन ज्यांना ट्रेडिंग जमत नसेल किंवा वेळ मिळत नसेल त्यांनी डेफिनेटली एकदा commodity मार्केटमध्ये ट्राय करावं. सगळ्यात सेफ आणि सगळ्यात आपल्याला आरामदायीरित्या काम करता येतं, कारण की सकाळी 9 ते रात्री 11:30पर्यंत टायमिंग आहे. ज्यांना अधिक माहिती हवी त्यांनी DMमध्ये मला मेसेज करा. धन्यवाद.